वेबसाईट ओपन केल्यानंतर जे होम पेज येणार आहे त्यावर इथं तुम्हाला असं दिसेल पहा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, बरोबर आहे. या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टला क्लिक केलं आपण तर इथं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हटलंय. This is the provisional merit list based on the information filled by the student. So you can raise a grievance related to the merit list from your login. इथं kindly enter your application number to find your merit rank. म्हणजे इथं तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर माहीत असायला पाहिजे की जो तुम्ही रजिस्टर्ड करत असताना मिळालेला असणार आहे किंवा फॉर्म ज्यावेळेस सबमिट म्हणून टाकला असेल, त्याची प्रिंट काढली असेल, त्यावर तो असणारा आहे. तो नंबर टाकल्यानंतर ज्यावेळी तुम्ही इथं सर्चला क्लिक कराल त्यावेळेस पुन्हा एक पेज ओपन होईल आणि त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या खाली की merit list of marks between 500 to 400. तुम्ही जर सर्च केला तर तुमच्या लक्षात येईल, कारण माझ्याकडं ॲप्लिकेशन नंबर नाही आहे, तुम्ही तो टाकून बघायचा आहे. मेरिट लिस्ट जर बघताना तर merit list of rank between 500 to 400 असं त्यांनी चार टप्पे दिलेले आहेत. PDF फक्त 500 ते 400 पर्यंतची अवेलेबल आहे, कदाचित अपडेट आता झालेलं असणार आहे, तर ते तुम्ही पाहायचं आहे आणि ते तुम्ही डाउनलोड सुद्धा करून घेऊ शकता. त्यामुळे ही माहिती इतरांच्या पर्यंत पोहोचवा. धन्यवाद.